आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. येत्या काही महिन्यांवर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर निवडणुकीसाठी तयारीला आजपासून सुरुवात झाली आहे. या अनुषंगानं पुण्यातील राजकीय समीकरणे बदलताना पाहायला मिळत आहेत. अनेक राजकीय घडामोडी होत आहेत. अशातच आता पुण्यातील हडपसर भागातून एक मोठी राजकीय बातमी समोर आली आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार महादेव बाबर आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी महादेव बाबर हे इच्छुक होते. मात्र त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तिकीट न मिळाल्यानं ते नाराज होते. अखेर बाबर यांनी ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात ते जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. ठाकरे सेनेसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. तर दुसरीकडे पुण्यात राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे. मुंबईतील राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात माजी आमदार महादेव बाबर यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून माजी आमदार महादेव बाबर हे कोणत्या पक्षात प्रवेश करणार याची जोरदार चर्चा केली जात होती. अखेर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.